परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 28 August. परमार्थाची प्राप्ती. परमार्थ हा मुमुक्षा निर्माण झाल्याखेरीज करण्यात खरेच अर्थ नाही. हात धरून कोणाला संतांकडे आणावे आणि यांचे तू काही ऐक असे त्याला सांगावे, तसेच संतांनाही सांगायचे की याच्यावर कृपा करा, अशा प्रकारे परमार्थ होऊ शकत नाही. गेले राजे चक्रवर्ती तेथे माझे वैभव किती, आता धरू म्हणे संत संगती या नाव मुमुक्षू, असे समर्थांनी म्हटले आहे. आपले वैभव, शिक्षण, आपला समाजात असलेला लौकिक यामध्ये अपूर्णता आहे हे जाणवणे म्हणजे परमार्थाची सुरुवात आहे. आद्य शंकराचार्य म्हणतात, शरीरम सुरूपम तथा वा कलत्रम यशश्चारुचित्रम धनम मेरुतुल्यम मनश्चैन लग्नम हरे रंघ्रिपद्मे ततः किम ततः किम ततः किम ततः किम. सुंदर सुदृढ शरीर संपदा लाभली आहे, पत्नी मुले बाळे तशीच उत्तम आहेत, आखीव रेखीव चित्राप्रमाणे यश लाभले आहे, तसेच मेरुतुल्य संपत्ती मिळाली आहे. एवढे सगळे असूनही मन हरिपाद पद्मी रमलेले नसेल तर त्याचा उपयोग काय, असे आचार्य म्हणत आहेत. सर्व वैभव असूनही ज्याला काही एक कमतरता जाणवते तिथून परमार्थाची सुरुवात होते. आयुष्यात प्रत्येकालाच हा प्रश्न कधीतरी पडतो. अपूर्णता जाणवणे हे महत्त्वाचे आहे. कित्येक प्रपंची जन अखंड वृत्ती उदासीन नीतिन्याये लक्षण दंडळेना, असे खूप असतात. प्रपंच करत असतात पण अलिप्त असतात. प्रपंचाच्या ठिकाणी मनाने उदासीन असतात. सर्व आचरण नीतीला धरून असते, खूप गुण असतात, तरी देखील परमार्थासाठी त्याच्याही पुढे जाऊन एक पाऊल टाकण्याची आवश्यकता असते. संसारातील सर्व सुखे आहेत, ठीकच आहे, पण असे सुख, असे समाधान मिळवायचे आहे जे कधीही माझ्यापासून दूर जाणार नाही. अशा प्रकारचा भाव अंतःकरणात निर्माण होणे ही मोठी भाग्याची गोष्ट आहे. स्वामी स्वरूपानंदांनी, स्वामी माधवनाथांनी जो परमार्थ सांगितला तो म्हणजे धनसुतदारा असो दे पसारा, नको देऊ थारा आसक्ती ते. संसार सोडावा लागत नाही. काही सांडावे न लगे, काही मांडावे न लगे, फक्त अंतःकरणात विवेक निर्माण होणे ही महत्त्वाची गोष्ट आहे.
वैयक्तिक जीवनात थोडे वैराग्याने राहणे याची गरज आहे. वैराग्याबाबत स्वामी माधवनाथ म्हणत असत की जेवण झालेले आहे तर आता चहा कशाला, म्हणजे जेवणापर्यंत प्रश्न नाही, पण अनावश्यक विषयांचा त्याग एवढेच वैराग्य आहे आणि ही मात्र गरजेची गोष्ट आहे. समजा आपल्याला 5 शर्ट्स आहेत, आता 6व्या शर्टाची आवश्यकता नाही एवढे तरी भान असायला हवे. आपल्याला किती लागते त्यापेक्षा जास्त आहे ते न घेणे हे वैराग्याचे स्वरूप आहे. आपल्या अवतीभोवतीचे विश्व बदलणारे क्षणभंगूर आहे एवढे लक्षात येणे महत्त्वाचे आहे. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. Tukaram maharaj म्हणतात त्याप्रमाणे सावध झाले म्हणजे झाले. आपण दृश्यावर फार विश्वास ठेवतो, तो नसला पाहिजे. त्यासाठी आपण रोज सावध राहू, तशी मनाची तयारी करू. एक भगवंत प्राप्तव्य आहे, तोच सर्वस्व आहे असे वाटले पाहिजे. एखादी गोष्ट त्या त्या दिवशी अतिमहत्त्वाची असते, पण त्याही दिवशी त्यापेक्षा जास्त महत्त्वाचा परमार्थ आहे असे वाटले पाहिजे. अशा पद्धतीने जो आपल्या जीवनात चालेल त्याला निश्चितच परमार्थाची प्राप्ती होईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.